ईश्वरपूर येथे जिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट श्री आनंदराव बापू यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन संपन्न. ईश्वरपूर शहरात रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणून नूतन वर्षानिमित्त यल्लम्मा चौकात नवनिर्वाचित नगरसेवक व सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख आनंदराव पवार बापू, शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिरात रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. 1 जानेवारी 2026 रोजी ईश्वरपूर शहरात नवनिर्वाचित नगरसेवक व सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख शिवसेना शिंदे गट आनंदराव पवार बापू यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान श्रेष्ठदान हा उपक्रम यल्लम्मा चौकात राबवण्यात आला. श्री गणेश नवरात्र उत्सव मंडळ, श्री गणेश सोशल वेलफेअर ट्रस्ट, यल्लम्मा चौक येथे राबवण्यात आलेल्या रक्तदान श्रेष्ठदान या शिबिरास अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी जिल्हा प्रमुख व शिवसेना शिंदेगट नवनिर्वाचित नगरसेवक आनंदराव बापू पवार यांच्या हस्ते आकर्षक भेट व सर्टिफिकेट देण्यात आले. यावेळी वाळवे तालुक्यातील व ईश्वरपूर शहरातील शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. सांगली येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.